मग त्या ठिकाणी आपल्या मंचर मंडलच्या अध्यक्ष असतील, स्नेहलताई चासकर असतील, माझ्याकडे जिल्ह्याचं पद आहे. माझ्याकडे जिल्ह्याची जी पंचायत समिती, जिल्हा परिषदची समिती बनवली, त्या समितीचा पद आहे माझ्याकडे. त्यानंतर मंचरची जी समिती आहे त्याच्यावरती पण माझी नेमणूक झालेली आहे. आमच्या जिल्ह्याची कोर कमिटी आहे त्याच्यावरती पण मी काम करतो. त्यामुळे सर्व यंत्रणांची मला माहिती आहे. तर अशा प्रकारे आज युतीबाबत, महायुतीबाबत होणार किंवा न होणार, युती करायची हे आम्हाला सांगितलेलं आहे. मग होणार आहे अजून सकारात्मक कुठलीही चर्चा अशा या ठिकाणी झालेली नाही. एक दोन बैठका म्हणजे बोलणी झालेली आहे, पण त्याच्यावरती कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही. पण आम्ही सकारात्मक राहू का पहिला प्रेफरन्स आमचा हा भारतीय जनता पार्टीचा महायुती असणार आहे महायुतीसाठी. पण आमची एक अट आहे की आम्ही भरपूर काम केलेलं आहे. आज महायुतीमध्ये माननीय राज्याचे मंत्री साहेब आपले वळसे पाटील साहेब असतील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील असतील, त्यांनी खूप कामं केलेली आहेत आणि हे दिग्गज नेते या ठिकाणी आहेत. त्यांनी जर खऱ्या अर्थानं मंचरचा विकास करायचा असेल, मंचरला न्याय द्यायचा असेल, मंचरचा सन्मान ठेवायचा असेल तर त्यांनी युतीमधल्या घटकाला जो भारतीय जनता पार्टी आम्ही आहे आणि आम्ही काम करून सिद्ध करून दाखवलं की आम्ही कामासाठी आलेलो आहे. आम्ही कुठले ठेके घ्यायला आलेलो नाही, आम्ही कोणावरती टीका करायला आलेलो नाही, पूर्ण वेळ मंचरकरांचं हित साधण्यासाठी आलेलो आहे. आणि तुम्ही जर संधी दिली तर आमच्या जे काय सिद्ध करण्यासाठी गुण लागतात ते आहेत आणि जे नसतील ते तुमच्या मार्गदर्शनाने आमच्यामध्ये येतील आणि तुमच्या विकासाचं, आमच्या विकासाचं आणि आंबेगाव तालुक्यातल्या मंचरकरांचा जो विकास व्हायचा आहे तो स्वप्न निश्चित पूर्ण झाल्याशिवाय होणार राहणार नाही. म्हणून या दोन्ही नेत्यांनी सकारात्मक विचार करून आम्हाला भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्षपद आणि बाकीची जी काही पदं असतील तर दिली तर निश्चितच आपण त्या ठिकाणी आपला पार्टी म्हणजे युती केली जाईल. भारतीय जनता पार्टीने काही सर्वे केलेले आहेत. निश्चितच नगराध्यक्षपदासाठी आमचे सर्वे आजलाही पुढे असतील, बाकीच्या पार्ट्यांनी केले असतील त्यांचे कोणी उमेदवार पुढे असतील मग आम्हाला काय नाकारायचं नाही. पण आमच्या पार्टीचा जो सर्वे झाला, जो आम्हाला सांगितलं गेलं की नगराध्यक्षपद हे तुम्ही आपल्याकडे ठेवायचं आहे, त्या दृष्टीने तुम्ही सगळे प्रयत्न करा, त्या दृष्टीने तुम्ही रचना करा, त्या दृष्टीने विचार मांडा आणि कुणावरती टीका करू नका. जर नाही मिळालं तर आमची स्वतंत्रपणे लढण्याची तयारी आहे. बाकीचे जे घटक पक्ष आहेत ते आम्हाला बरोबर घेऊन यायला दोन तीन वेळा मिटिंगा बोलवलं होतं, पण आम्ही अजून कुणावरही चर्चा केलेली नाही. फर्स्ट प्रेफरन्स हा महायुतीचाच असणार आहे. राज्यामध्ये हे अत्यंत चांगल्या पद्धतीने युतीचं काम चाललेलं आहे, तेच काम आम्हाला मंचरमध्ये युतीच्या मार्फत करायचं आहे. पण युतीने सर्व ज्येष्ठ नेत्यांनी आम्हाला न्याय द्यावा एवढीच या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्व पत्रकार बांधवांना धन्यवाद.